बोलणार आहोत वेट लॉस या विषयाबद्दल, राईट? आणि आपल्याकडे खूप सगळे असे कमेंट्स येतात, आम्हाला ऑनलाईन कन्सल्टेशनमध्ये खूप सगळ्या क्वेरीज येतात, जिथे लोक विचारत असतात की दिव्या, मला वेट लॉस करायचा आहे आणि त्यासाठी मी काय करू? सो या वेट लॉससाठीच आपण डिटेलमध्ये बोलणार आहोत की फक्त डाएट, फक्त एक्सरसाइज करून वेट लॉस होतो का? सो या संदर्भात मी तुम्हाला सगळ्या टिप्स आणि नक्की काय आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे, काय चुका आपण टाळल्या पाहिजेत, ह्यासारख्या सगळ्या गोष्टी सांगणारच आहे. पण तुम्हाला स्वतःला तुमच्या आरोग्याविषयी किंवा तुम्हाला तुमच्या वेट लॉसविषयी, diabetes management बद्दल, तुमचं ओव्हरऑल Health मॅनेज करण्यासाठी काहीही प्रश्न असतील, जर का काही क्वेरीज असतील तर त्या इथे तुम्ही नक्की विचारू शकता, जेणेकरून ह्या लाईफमध्ये मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकते. ओके, सो सुरू करण्यापूर्वी थोडक्यात तुम्हाला माझ्याबद्दल सांगते. मी म्हटलं तसं माझं नाव दिव्या सांगलीकर, मी क्लिनिकल डायटिशियन आहे आणि ऑलमोस्ट 18-19 वर्षांचा माझा एक्सपिरियन्स आहे, जिथे पेशंट्सना त्यांच्या हेल्थबद्दल, त्यांच्या काही Health कंडिशन्सबद्दल मी कोचिंग आणि कन्सल्टिंग प्रोव्हाइड करते. मेजरली आपला फोकस असतो की आपण कशाप्रकारे येणाऱ्या काळामध्ये lifestyle कंडिशन्स ज्या आहेत त्या प्रिव्हेंट करू शकतो, ज्याला प्रिव्हेंटिव्ह wellness असं आपण म्हणतो, राईट? आणि तुम्हाला सगळ्यांना जस्ट फॉर हार्टबद्दल माहीत नसेल तर थोडक्यात जस्ट फॉर हार्टबद्दल. जस्ट फॉर हार्ट्स ही जी कंपनी आहे किंवा ही जी संस्था आहे ही पुण्यामध्ये बेस्ड आहे आणि पुण्यातले नामांकित कार्डिओलॉजिस्ट डॉ रविंद्र कुलकर्णी सर यांनी ऑलमोस्ट 12 ते 13 वर्षांपूर्वी हे काम सुरू केलं, राईट? सो आपल्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, यूट्यूब ह्या सगळ्या प्लॅटफॉर्म्सवरनं समाजामध्ये हेल्दी lifestyle, हेल्दी डाएट, त्याच्यानंतर कुठलेही आजार असतील तर त्याच्यामध्ये lifestyle कसं असलं पाहिजे याच्याबद्दल जागरूकता निर्माण करतो. त्याबरोबरच जर का पेशंट्सना अधिक माहिती किंवा अधिक मदतीची गरज असेल तर तीसुद्धा प्रोव्हाइड केली जाते. अजून जो सपोर्ट आपण त्याला म्हणू शकतो तो प्रोव्हाइड केला जातो. सो आज आपण बोलणार आहोत की वेट लॉस आणि वेट लॉसमध्ये फक्त डाएट आणि फक्त एक्सरसाइज याच्यामुळे फायदा होतो का? सो मी सुरुवातीला म्हटलं तसं की तुम्हाला काय वाटतं की तुम्ही आत्तापर्यंत कधी तुमच्या वेट लॉस गोल्सवरती काम केलेलं आहे का? आणि तुम्हाला तुमच्या वेट लॉस गोल्सवरती काम करताना काय लक्षात आलं आहे की तुम्ही फक्त डाएटमध्ये चेंजेस केले तर तुम्हाला फायदा होतो? तुमच्या नोनमध्ये तुम्ही कुणाला पाहिलेलं असेल की त्यांनी जर का डाएटमध्ये चेंजेस केले तर त्यांना त्याचा फायदा होतो. सो असं काही असेल तर तुम्ही खालती कमेंटमध्ये नक्की लिहू शकता, राईट? सो आत्ता इथे मला एक कमेंट दिसतीये, त्यांनी लिहिलेलं आहे की केदार यांनी लिहिलेलं आहे की नीमध्ये खूप डाऊन करताना कटकट साऊंड येतो. अच्छा, ओके. सो केदार, तुम्हाला ओव्हरऑल चेक करायचं आहे की तुमच्या म्हणजे कॅल्शियम लेवल्स कशा आहेत, व्हिटॅमिन डी लेवल्स कशा आहेत, हे एकदा चेक करून घ्या आणि त्याच्यामध्ये जर का कमतरता असेल तर ह्याच्यामुळे असा कटकट आवाज येऊ शकतो आणि त्या लेवल्स चेक करून त्याच्यामध्ये करेक्शन करणं अत्यंत आवश्यक आहे. हे केलेलं असेल तुम्ही तर मग म्हणजे कुठली डेफिशियन्सी असेल तर आपल्याला त्या डेफिशियन्सीवरती सुद्धा काम करणं अत्यंत आवश्यक आहे. ओके, सो आपण परत वळूया आपल्या आत्ताच्या टॉपिककडे की बेसिकली वेट लॉस करण्यासाठी फक्त डाएट आणि एक्सरसाइज मदत करतं का? सी, बेसिकली वेट लॉससाठी फक्त डाएट आणि एक्सरसाइज हे खूप महत्त्वाचं आहे, पण आपण जर का एकाच गोष्टीवरती लक्ष केंद्रित केलं की फक्त बाबा मी डाएटवरती लक्ष केंद्रित करते, त्यामध्ये सुद्धा कमी खाणं किंवा खूप लो कॅलरी डाएट घेणं आणि माझा वेट लॉस व्हायला पाहिजे, अशी जर का तुमची अपेक्षा असेल तर ही खूप चुकीची अपेक्षा आहे. ह्याच्यामुळे तुमचा वेट लॉस नाही होणार किंवा तुम्हाला वेट लॉस अचीव्ह करायला तुम्हाला प्रॉब्लेम्स येऊ शकतात. दुसरी गोष्ट की काही लोकं असे असतात की जे फक्त एक्सरसाइज आणि व्यायाम ह्याच्यावरतीच फोकस देतात आणि डाएट आणि बाकीच्या गोष्टींवरती फोकस नाही देत. सो त्या केसमध्ये सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. का? कारण की फक्त एक्सरसाइज करत असू तर तिथे कुठे ना कुठेतरी आपल्या शरीराची झीज होत असते, राईट? आपले मसल्स आहेत, कॅलरीज ज्या आहेत, त्याच्यानंतर आपल्या शरीरामधले जे जॉईंट्स आहेत त्यांना आपण कुठे ना कुठेतरी एक्स्ट्रा काम करायला लावतोय. आता हे एक्स्ट्रा काम करत असताना जर का जी काही शरीराची झीज होतीये ती रिस्टोर नाही झाली तर त्यामुळे आपलं नुकसान होऊ शकतं, राईट? नुकसान कसं की एकदम मसल मास कमी होणं शरीरातलं, राईट? किंवा आपण म्हणतो ना की वजन कमी झालं पण चेहरा एकदम असा सुकल्यासारखा झाला आहे, राईट? कारण की इनिशियल जो वेट लॉस असतो तो वॉटर लॉस असतो फक्त, त्याच्यामध्ये म्हणजे फॅट लॉस अचीव्ह नाही केला जात. ओके, सो दुसरी एक गोष्ट लक्षात येते की वेट लॉस करत असताना मग भूक पण खूप कमी होते किंवा इम्युनिटी कमी होते. आता हा जो प्रॉब्लेम आहे हा सुद्धा खूप कॉमन आहे. बरेचसे असे पेशंट्स येतात, ते म्हणतात की मी वेट लॉस तर करते किंवा मी जिम पण करते पण माझी इम्युनिटी खूप कमी आहे. सो इम्युनिटी आपल्याला चांगली ठेवण्यासाठी सुद्धा मग परत मायक्रोन्यूट्रियंट्स आणि काही सप्लिमेंट्सची आवश्यकता असेल तर ते सप्लिमेंट्स आपल्या रुटीनमध्ये ठेवणं आणि आपल्या रोजच्या डाएट, एक्सरसाइज ह्याच्याबरोबर घेणं अत्यंत आवश्यक आहे. ओके, आता ह्याच्या पुढे की जो प्रश्न आहे आजचा आपला की फक्त डाएट आणि एक्सरसाइजने वेट लॉस होतो का, तर खरं तर उत्तर असं आहे की नाही, पण ह्याच्याशिवाय सुद्धा वेट लॉस होऊ शकत नाही. ओके, मग डाएट आणि एक्सरसाइजच्या शिवाय अजून आपल्याला काय असणं आवश्यक आहे, तर अजून दोन महत्त्वाचे फॅक्टर्स आहेत ज्याच्यावरती आपण काम करणं अत्यंत आवश्यक आहे जर का आपल्याला वेट लॉस करायचा आहे किंवा तुम्हाला तुमचं फॅट लॉस गोल अचीव्ह करायचा आहे, राईट? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंट. रोजच्या जीवनामध्ये, रोजच्या लाईफमध्ये तुम्हाला किती प्रमाणामध्ये स्ट्रेस आहे हे बघणं आणि त्याला नियंत्रणात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. असे रिसर्चेस आहेत, असे स्टडीज आहेत जिथे लक्षात येतं की मायक्रो स्ट्रेस, मायक्रो आणि क्रॉनिक म्हणजे रोज थोडा थोडा, पण क्रॉनिक म्हणजे सतत काही वर्ष झाले हा स्ट्रेस रोज आहे आपल्याला, त्याच्यामुळे आपले जे स्ट्रेस हॉर्मोन्स आहेत ते फ्लक्च्युएट होतात, ह्याच्यामुळे आपल्या शरीराचं जे नुकसान आहे ते खूप जास्त होतं आणि फॅट लॉस होण्यामध्ये याच्यामुळे कुठे ना कुठेतरी अडथळे निर्माण होतात, राईट. सो हे स्ट्रेस मॅनेजमेंटवरती काम करणं अत्यंत आवश्यक आहे. आता मी जसं सुरुवातीला म्हटलं होतं की आत्ता आपल्या लाईफमध्ये खूप सगळे अजून नवीन लोकं आलेले आहेत, तर मला एकदा परत सगळ्यांना आवाहन करायचं आहे की तुम्ही जर का अजून जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, कारण की रोज आपल्या चॅनलवरती यूट्यूब कम्युनिटीवरती नवीन नवीन पोस्ट येत असतात जे स्वतः डॉ. रविंद्र कुलकर्णी सर पोस्ट करत असतात. त्याशिवाय आपली जी क्वालिफाईड टीम आहे ते सुद्धा रोज नवीन नवीन छोट्या छोट्या टिप्स वेगवेगळ्या पोस्टच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करत असते. सो ही सगळी माहिती जी आहे ती मोफत तुम्हाला इथे अवेलेबल केली जाते आणि ह्याचा तुम्हाला तुमच्या कुटुंबालासुद्धा नक्की मदत मिळू शकते. इनफॅक्ट आमच्याकडे अशा शेकडोंमध्ये टेस्टिमोनीज आणि फीडबॅक मेसेजेस आहेत तुमच्याचपैकी बऱ्याच जणांचे, जे आम्हाला नेहमी सांगतात की आपलं जस्ट फॉर हार्टचं यूट्यूब चॅनल बघून त्यांना त्यांच्या हेल्थमध्ये, त्यांच्या Health जर्नीमध्ये, डायबिटीसच्या जर्नीमध्ये खूप जास्त फायदा झालेला आहे. सो तुम्हालासुद्धा तुमचे Health गोल्स अचीव्ह करायचे असतील तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि तुमचे फ्रेंड्स, तुमच्या फॅमिली, फॅमिली ग्रुप इथे सुद्धा ही लिंक शेअर करायला विसरू नका. सो आता आपण वळूया परत आपला जो टॉपिक होता की वेट लॉससाठी आपल्याला काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. Diet आणि एक्सरसाइज महत्त्वाचा आहेच, पण त्याबरोबरच मी म्हटलं तसं की स्ट्रेस मॅनेजमेंट. आणि रोजच्या लाईफमध्ये जर का क्रॉनिक स्ट्रेस असेल, म्हणजे थोड्या थोड्या प्रमाणामध्ये काही ना काहीतरी स्ट्रेसफुल येतं आणि कुठे ना कुठेतरी आपल्याला ती चिंता आणि ते जे विचार असतात ते बॅक ऑफ the mind जर का सतत आपल्याला डिस्टर्ब करत असतील तर त्याच्यामुळे नक्कीच आपल्याला त्रास होतो. ओके, सो तो त्रास होऊ नये आणि त्या त्रासामुळे आपली जी फॅट लॉसची जर्नी आहे ती कुठे ना कुठेतरी खंडित होऊ नये ह्यासाठी आपल्याला सतर्क राहणं खूप आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जर का फक्त ब्लाइंडली एक डाएट प्लॅन फॉलो करताय, एक एक्सरसाइज प्लॅन फॉलो करताय आणि एक्सपेक्ट करताय की माझं वजन कमी व्हावं 1 महिन्यात, 2 महिन्यात आणि ते होत नसेल तर या सगळ्या चुका आहेत ज्या आपण कुठे ना कुठेतरी करतोय, राईट. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला इम्प्रूव्हमेंट करणं, चेंजेस करणं अत्यंत आवश्यक आहे. चौथी खूप महत्त्वाची गोष्ट जी लक्षात ठेवणं आवश्यक आहे ती म्हणजे रात्रीची झोप. ठीक आहे, आपल्याला रात्री 7 ते 8 तास साऊंड स्लीप मिळणं अत्यंत आवश्यक आहे. जर का तुम्हाला साऊंड स्लीप मिळत नसेल तर कुठे ना कुठेतरी हॉर्मोन्स जे आहेत बॉडीतले त्यांना डिस्टर्बन्स होतो, ते हॉर्मोन्स, स्ट्रेस हॉर्मोन्स जास्त सिक्रेट केले जातात आणि ह्यामुळे वेट लॉस होत नाही, राईट. ह्यामुळे झोप पूर्ण होत नसेल तर तुम्हाला दिवसभर क्रेविंग्ज होतील. इथे मला सांगा आपल्यापैकी किती जणांना रात्रीचे किंवा दिवसासुद्धा शुगर क्रेविंग्स होतात?
रोज आमच्याकडे ऑलमोस्ट 10-15 असे मेसेजेस येतात आणि तिथे फिमेल्स असतात मेजरली, ज्या सांगतात की दिव्या, मला साखरेसाठी खूप क्रेविंग होतं, दुपारी जेवल्यानंतर मी काही गोड खाल्ल्याशिवाय राहूच नाही शकत, राईट? सो हे त्यांना वाटतं की हे त्यांच्या वेट लॉस जर्नीमध्ये एक स्टम्बलिंग ब्लॉक आहे. पण खरं तर आपण प्रॅक्टिकली पाहिलं तर आपल्या जस्ट फॉर हार्ट्सच्या रिमोट मॉनिटरिंग प्रोग्राममध्ये, जिथे पर्टिक्युलरली आपल्याकडे 3 महिन्याचा वेट लॉस प्रोग्राम आहे आणि या प्रोग्राममध्ये जेव्हा आपले पेशंट्स एनरोल करतात तर त्यांना जर का डायबिटीसचा प्रॉब्लेम नसेल तर थोड्या प्रमाणात गोडसुद्धा खायला मिळू शकतं, प्रोव्हायडेड आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी बॅलन्स करतो, राईट? सो तुम्हालासुद्धा जर का आपल्या जस्ट फॉर हार्टच्या वेट लॉस प्रोग्रामबद्दल जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही खालती एक नंबर आहे आपला व्हॉट्सॲप नंबर आणि कॉलिंग नंबर, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता आणि तुम्ही एक डेमो कन्सल्टेशन बुक करू शकता. हे डेमो कन्सल्टेशन फ्री असेल, त्याच्यामध्ये तुम्ही एक प्रश्न जो आहे तो तुमच्या हेल्थबद्दल विचारू शकता. आपल्या टीममध्ये ज्या क्लिनिकल डायटिशियन्स आहेत, जे डायबिटीस एज्युकेटर्स आहेत, त्यांच्याशी बोलून तुम्ही मग पुढे तुमचा जो निर्णय आहे की तुम्हाला तुमची Health जर्नी कशी कंटिन्यू करायची तो तुम्ही नक्की घेऊ शकता, राईट? सो हा नंबर तुम्हाला थोड्या वेळात इथे खालती कमेंटमध्ये मिळेल. सो तोपर्यंत तुम्ही तुमचे काही प्रश्न असतील तर इथे लाईव्हमध्ये विचारू शकता, ओके? खालती कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. सो स्लीप मॅनेजमेंट हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि याच्यामध्ये होतं काय की आपल्याला बेसिकली हॉर्मोन्स जे आहेत ते आपले व्यवस्थित सिक्रेट होत नाहीत आणि त्यामुळे वेट गेन जे आहे ते व्हायला लागतं. ओके, सो तुम्हाला इथे लाईव्ह चॅटमध्ये एक नंबर आपला दिलेला आहे जस्ट फॉर हार्टचा, तो पिन पण करते मी मेसेज. मग तुम्ही या नंबरवरती कॉल करून जरी अजून माहिती घेतली तरीसुद्धा तुम्हाला आपल्या सगळ्या प्रोग्राम्सबद्दल अधिक माहिती मिळेल, राईट? सो स्लीपबद्दल मी झोपेबद्दल सांगत होते की झोप जी आहे, मग आता तुम्ही जर का शिफ्ट ड्युटीमध्ये असाल किंवा कामामुळे तुमची झोप पूर्ण होत नसेल तर ज्या काही वेळेला तुम्ही झोपताय, म्हणजे रात्री 2:30 वाजता तुमची शिफ्ट बंद होते, संपते, तर मग रात्री 2:30 नंतर पुढचे 7 तास किमान तुम्हाला ते ॲटमॉस्फिअर क्रिएट करून ती तुमची झोप पूर्ण करणं आणि तशी स्लीप सायकल बिल्ड करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. याबरोबरच शिफ्ट ड्युटीमध्ये अजून एक प्रॉब्लेम काय होतो की तुमचं खाण्याचं सगळं रुटीन बदललेलं असतं. सो त्यालासुद्धा कुठे ना कुठेतरी बॅलन्स करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, राईट? सो ते केस टू केस आपण सांगू शकतो की नक्की त्याच्यामध्ये काय खाल्लं पाहिजे, काय अवॉइड केलं पाहिजे. ओके, सो हे झाले 4 महत्त्वाचे पिलर्स जे आपल्याला आपल्या वेट लॉसमध्ये मदत करतात. मी परत एकदा रिपीट करीन की Diet आणि एक्सरसाइज तर आहेच, त्याबरोबर रोजच्या जीवनातला जो क्रॉनिक स्ट्रेस आहे तोसुद्धा आपल्याला नियंत्रणात ठेवणं अपेक्षित आहे आणि रोजची जी झोप आहे ती सुद्धा क्वालिटी स्लीप इन्क्लूड करणं हे अत्यंत आवश्यक आहे. ओके, ह्यानंतर आता पुढे की काही असेही पेशंट्स असतात की त्यांना फक्त या चार गोष्टींनी सुद्धा फरक नाही पडत. म्हणजे असे पेशंट्स किंवा असे लोक ज्यांचं वजन जे आहे ते 80, 90 किंवा 100 किलोपेक्षा जास्त आहे किंवा कोणाचा BMI जो आहे तो 30-32पेक्षा जास्त असेल तर त्यांना अजून काही मेडिकल सपोर्टची गरज असते. ओके, सो फक्त डाएट एक्सरसाइजनी जर का तुम्हाला असं वाटत असेल की माझं 100 किलो वजन आहे आणि ते आता पटकन कमी होईल, तर त्यामध्ये तुम्हाला कदाचित अडथळे येऊ शकतात. कारण काय? कारण की जेव्हा वजन एका लेवलच्या वरती म्हणजे BMI जेव्हा तुमचा 30-35 एवढा असतो तेव्हा कुठे ना कुठेतरी त्याचं कारण जे आहे ते हॉर्मोनल डिस्टर्बन्स किंवा काही आजार, मेटाबॉलिक इम्बॅलन्स किंवा थायरॉईड लेवल्स जे आहेत त्याच्यामध्ये वरती खालती असणं ह्यासारखे प्रॉब्लेम्स असू शकतात. लिव्हर फंक्शनिंग कसं आहे हे सुद्धा आपल्याला बघायला लागतं. सो मेडिकली आपल्याला वेट लॉसमध्ये काही इंटरफिअरन्स करणं, काही मेडिसिन सुरू करणं हे अत्यंत आवश्यक आहे. सो जस्ट फॉर हार्टमध्ये आपण हा मेडिकल वेट लॉस प्रोग्रामसुद्धा चालवतो, जिथे तुम्हाला MD फिजिशियनचं कन्सल्टेशन मिळतं आणि त्यांच्या रेकमेंडेशनवरती वेट लॉससाठी काही मेडिसिन्स सांगितले जातात आणि त्याबरोबर तुमच्या रोजच्या lifestyle मध्ये काय मॉडिफिकेशन तुम्हाला करायचं आहे याच्यावरती सुद्धा ॲग्रेसिव्हली काम केलं जातं. बरेचदा होतं काय की आपण फक्त आपल्या पद्धतीने, आपल्या सोयीने जेव्हा चेंजेस करत असतो, डाएट फॉलो करतो, एक्सरसाइज फॉलो करतो, ते ॲग्रेसिव्हली होत नाही. त्यामुळे आपल्याला जो अपेक्षित इम्पॅक्ट आहे किंवा अपेक्षित रिझल्ट आहे तो नाही मिळत, राईट? आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी मोटिवेशन कमी होतं किंवा आपल्याला जे एक एन्थुझियाझम असतं ते कमी होतं. सो हे होऊ नये यासाठी जे मेडिकली इंटरव्हेन्शन आहे तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये ते होणं अत्यंत आवश्यक आहे. सो तुम्हालासुद्धा तुमच्या घरामध्ये किंवा तुमचं स्वतःचं वजन जर का तुम्हाला असं वाटत असेल की 90 किलोच्या वरती आहे आणि तुम्हाला ह्या प्रॉब्लेम्सवरती सोल्युशन हवं असेल तर तुम्ही एक तर तुमचे काही प्रश्न असतील तर इथे कमेंटमध्ये सुद्धा लिहू शकता आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जस्ट फॉर हार्टच्या दिलेल्या या नंबर्सवरती सुद्धा कॉल करू शकता किंवा आम्हाला व्हॉट्सॲप करून अधिक माहिती घेऊ शकता. सो तुमच्या रेफरन्ससाठी जस्ट फॉर हार्टचा नंबर पण मी सांगते. तुम्ही कॉल करायला हा नंबर डायल केला तरी चालेल, 9422989425, 9422989425. ओके, या नंबरवरती इधर तुम्ही व्हॉट्सॲप करा किंवा तुम्ही कॉल करून अधिक माहिती घेतली तरीसुद्धा चालेल. मला इथे कमेंट सेक्शनमध्ये अजून एक प्रश्न दिसतोय की वॉटर घेतलं किंवा पाणी प्यायलं तर पोट फुल झालंय असं वाटतं. सी, बेसिकली पाणी पिऊन फक्त भूक भागवणं ही आयडिया नाही आहे, म्हणजे त्याच्यामुळे वेट लॉस नाही होऊ शकत. पण जर का तुम्हाला असं वाटत असेल की पाणी प्यायल्यानंतर पोट एकदम फुल होतं आहे किंवा मला अजिबात भूक नाही लागत आहे, त्या केसमध्ये मग तुम्ही पाणी किती पिताय, किती वाजता पिताय, म्हणजे तुमच्या मील्सच्या आधी पिताय का मील्सच्या नंतर पिताय, यासारख्या काही गोष्टी आपल्याला बघणं अत्यंत आवश्यक आहे. पण वेट लॉसमध्ये आपल्याला किमान रोज 2.5 ते 3 लिटर पाणी पिणं अत्यंत आवश्यक आहे. जर का तेवढं वॉटर इंटेक होत नसेल तर मग कॉन्स्टिपेशन होणं, गॅसेस होणं, ब्लोटिंग होणं किंवा पोट नीट साफ न होणं ह्यासारखे प्रॉब्लेम्स तुम्हाला व्हायला सुरुवात होऊ शकते. ओके, सो त्यासाठी आपण बदल करणं आणि जागरूक राहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. सो अजून काही कोणाचे प्रश्न असतील तर इथे कमेंटमध्ये नक्की लिहा, जेणेकरून मी त्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकते. अजून एक प्रश्न आहे, त्यांनी विचारलं आहे की त्यांचं वजन जे आहे ते 70 किलो आहे आणि हाईट त्यांची 155 सेंटीमीटर आहे, तर त्यांचं वजन किती असलं पाहिजे? सो सर्वसाधारणपणे आपण पाहिलं तर तुमचं वजन साधारण 55 ते 58 किलोच्या मध्ये असलं पाहिजे. ओके, आता जेव्हा आपण म्हणतो की माझं वजन 70 किलो आहे, तर त्याच्यामध्ये आपल्या बॉडीमध्ये असलेलं फॅट, बोन्स, वॉटर आणि मसल्स ह्या चारही गोष्टी इन्क्लूड केल्या जातात. ओके, सो या चारही गोष्टी जेव्हा आपण कन्सिडर करतो तेव्हा आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला आपल्या वेट लॉस जर्नीमध्ये बेसिकली फॅट लॉसवरती लक्ष द्यायचं आहे. आपल्याला मसल्स बिल्ड करायचे आहेत आणि वॉटर पण मेंटेन ठेवायचं आहे, बोन स्ट्रॉंग हवे. बरेचदा होतं काय, जेव्हा आपण एक quick weight loss plan follow करतो किंवा पटकन तुमचं एका आठवड्यात 2 किलो वजन कमी झालेलं असेल तर तो जास्त करून वॉटर लॉस असतो, राईट? आणि जर का परत तुम्ही तुमची पूर्ववत lifestyle सुरू केली, परत नॉर्मल खाणं, एक्सेस कॅलरी कन्झम्पशन, जंक खाणं यासारख्या गोष्टी सुरू केल्या, तर त्यामुळे होतं काय की त्यामुळे परत ते जे वेट आहे ते तुमचं परत दिसायला लागतं. ओके, सो ही चूक करणं अवॉइड करा. तुम्ही वेट चेक करण्यासाठी स्पेशलाइज्ड डिजिटल स्केल्स येतात, ज्याच्यावरती BMI, तुमचं फॅट पर्सेंटेज किती आहे, तुमचा बॉडी मसल मास किती आहे हे तुम्हाला नीट बघता येतं. खालती तुम्हाला इथे प्रॉडक्टच्या लिंक्स पण दिसतील, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिथे जाऊन ते विकत पण घेऊ शकता किंवा त्याच्याबद्दल अधिक माहिती पण घेऊ शकता की ते प्रॉडक्ट्स कसे वापरायचे. सो या वेइंग स्केलमुळे तुम्हाला काय होईल की तुमचं जे Health गोल आहे, वेट लॉसचं जे गोल आहे ते तुम्ही व्यवस्थित प्रकारे प्लॅन करू शकता आणि फॉलो करू शकता. अदरवाईज काय होईल की फक्त तुम्ही वेट लॉस ची म्हणजे एक फक्त प्रयत्न करताय पण तुम्हाला ते रिझल्ट्स नाही मिळत आहेत, त्यामुळे कुठे ना कुठेतरी निराशा येणं किंवा कंटाळ येणं यासारख्या गोष्टी नक्की होत असतात. ओके, सो अजून एक प्रश्न आपल्या व्हॉट्सॲपवरती आलेला आहे, मी एकदा चेक करते. ओके, सो त्यांचं म्हणणं आहे की त्यांना थायरॉईड आहे तर त्यामुळे त्यांचा वेट लॉस होऊ शकतो की नाही. सो हायपोथायरॉइडिझममध्ये वेट लॉस थोडासा स्लो होतो, पण it's a vicious cycle. म्हणजे तुम्ही वजन कमी केलं तर तुम्हाला थायरॉईड फंक्शनिंग अजून इम्प्रूव्ह करायला पण मदत होऊ शकते. जर का वजन तुमचं कमी नाही झालं तर थायरॉईडचं जे फंक्शनिंग आहे त्याच्यामुळे मेटाबॉलिझम स्लो राहणं, तुम्हाला ड्राउझी वाटणं, लो एनर्जी लेवल्स राहणं, यासारखे सगळे प्रॉब्लेम्स नक्की येऊ शकतात. सो तुम्ही थायरॉईडचे मेडिसिन्स तर घेणं आवश्यक आहेच आहे, त्याबरोबर काही रिक्वायर्ड सप्लिमेंट्स जे आहेत, जे तुमचे रिपोर्ट्स बघून आणि तुमचं lifestyle बघून तुम्हाला रेकमेंड केले जातील, त्या सप्लिमेंट्स घेणं आवश्यक आहे. त्याबरोबर थायरॉईडसाठी बेनिफिशियल जो डाएट प्लॅन आहे तो फॉलो करणं आणि रोज किमान 40 मिनटं व्यायाम करणं हे रुटीन फॉलो करणं अत्यंत आवश्यक आहे. या रुटीनबरोबर जरी तुम्हाला हायपोथायरॉइडिझम असेल तरी महिनाभरामध्ये तुमचं 1.5 ते 2 किलो वजन आरामात कमी होतं. सो तुम्हाला जर का 10 किलो वजन कमी करायचं असेल तर 5 ते 6 महिने तुम्ही कन्सिस्टंटली काम केलं तर त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. सो आपल्यापैकी अजून कोणाचे काही प्रश्न असतील तर इथे तुम्ही चॅटमध्ये लिहू शकता, जेणेकरून या लाईव्हमध्ये मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकते. जर तुम्ही हे रेकॉर्डिंग बघत असाल किंवा लाईव्ह नंतर बघत असाल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं इथे लिहू शकता, जेणेकरून तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन मिळेल. आणि मी म्हटलं तसं की तुम्हाला जर का तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये अडचण येते किंवा तुम्हाला नक्की कशा प्रकारे प्रोसीड करावं समजत नाही आहे, तर तुम्ही जस्ट फॉर हार्टच्या दिलेल्या या नंबरवरती संपर्क साधू शकता. आपल्या टीमबरोबर तुम्ही एक डेमो कन्सल्टेशन बुक करू शकता आणि अधिक तुमची जर्नी कशी असली पाहिजे, तुम्ही काय काय गोष्टी केल्या पाहिजेत याबद्दल मार्गदर्शनसुद्धा नक्की घेऊ शकता. सो वेट लॉसबद्दल अजून एक प्रश्न मला इथे दिसतोय. ते म्हणतात की ते रोज सकाळी मेथीचं पाणी पितात आणि त्याच्यामुळे त्यांचा वेट लॉस होईल का? सो सर, मला असं सांगायचं आहे की फक्त मेथी दाण्याचं पाणी प्यायल्यामुळे वेट लॉस होणं अवघड आहे. त्याच्यामुळे थोडंसं मेटाबॉलिझम बूस्टअप होईल, पण त्याबरोबर तुम्ही रोजचा व्यायाम करणं, रोज तुमचं डाएट जे आहे प्रोटीन्स योग्य तेवढ्या प्रमाणात घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. हे जर का केलं तर ह्या सगळ्याच्या बरोबर नक्कीच तुमचा जो वेट लॉसचे जे एफर्ट्स आहेत त्याच्यासाठी तुम्हाला योग्य ते रिझल्ट्स मिळतील, राईट? सो हे नक्की तुम्ही करून पहा.
सो आपण हे लाईव्ह आता इथेच थांबवूयात. अजून तुमचे प्रश्न असतील तर खालती कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहू शकता. तुम्हाला पुढच्या वेळेस कुठल्या विषयावरती लाईव्ह घ्यायला आवडेल हे सुद्धा नक्की कमेंट करून आम्हाला कळवा. सो आम्ही नक्की तुम्ही दिलेल्या सजेशन्सची नोंद घेऊ. धन्यवाद.